जम्मू काश्मीरमधील पहेलगाम येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्याचा जाहीर निषेध व सडेतोड उत्तर देण्याची मागणी मंगरूळपीर शहरातील भाजपा आणि तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
आज वाशिम मंगरूळपीर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार शामभाऊ खोडे व वाशिम जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष राजू पाटील राजे यांच्या मार्गदर्शनाखाली आज मंगरुळनाथ शहरामध्ये भारतीय जनता पार्टी, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद यांच्या सर्वांच्या वतीने आज इथं जे काल काश्मीरमध्ये भ्याड हल्ला झाला त्या संदर्भात इथं जाहीर निषेध करण्यात आला.
लोकप्रिय पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी व आपल्या देशाचे कणखर गृहमंत्री अमित शहाजी यांनी जी आपल्या संपूर्ण देशामध्ये शेवटच्या कोपऱ्यापर्यंत शांतता प्रस्थापित केली होती, त्या शांततेला भंग करण्याचे कार्य जे दुष्कृत्य करत आहेत त्यांना वीट का जवाब पत्थर से देण्याची आम्ही पंतप्रधान मोदी साहेबांना व आपल्या देशाच्या केंद्र सरकारला प्रस्तावाद्वारे प्रस्तावित करत आहे आणि या भ्याड हल्ल्याचा पूर्णपणे निषेध करून यांना नेस्तनाबूत करण्यासाठी हात जोडून विनंती करत आहे.
भारतसारख्या पवित्र भूमीत मागील अनेक वर्षापासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून काश्मीर येथे शांतता नांदत होती, पण ती शांतता भंग करण्याकरिता काल 25 तारखेला काश्मीर येथील पुलवामा येथे भ्याड हल्ला आतंकवाद्यांनी केला. तो हल्ला अत्यंत निषेधार्ह आहे. एक भारतीय म्हणून आम्ही या हल्ल्याचा तीव्र निषेध करतो व
मंगळवार 22 रोजी पहेलगाम येथे आतंकवाद्यांनी हल्ला करून निष्पाप नागरिकांचे बळी घेतले. आम्ही या भ्याड आतंकवादी हल्ल्याचा जाहीर निषेध करतो. तसेच आतंकवादी प्रशिक्षण शिबिरावर हल्ला करून परत एकदा सर्जिकल स्ट्राईक करून आतंकवाद्यांना धडा शिकवावा ही विनंती भाजपा कार्यकर्ते आणि पदाधिकारी तसेच उपस्थित नागरिकांनी केली आहे. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, मंगरूळपीर, वाशिम.